गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता गाजवणाऱ्या भारतीय जनता पक्षाने आपली निवडणूक यंत्रणा आणखीन घट्ट करायचं ठरवलंय त्याचाच भाग म्हणून प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील मंडल प्रमुखांची संख्या वाढवण्यात येणार आहे आतापर्यंत भारतीय भारतीय जनता जनता पक्षाकडून प्रत्येक विधानसभा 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 अध्यक्षांची करण्यात येत होती या अध्यक्षाला पक्षात मंडळ प्रमुख म्हटलं जातं या मंडल प्रमुखांच्या नेतृत्वात त्या संपूर्ण विधानसभा मतदारसंघातील बूथ प्रमुखांना काम करावं लागत मात्र भाजपने आता प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील शंभर बुथसाठी एक मंडल प्रमुख नेमण्याचा निर्णय घेतलाय मतदारसंघ एक आणि मंडळ प्रमुख अनेक एका विधानसभा मतदारसंघात भाजपचे अनेक मंडल प्रमुख पाहायला मिळणार आहेत निवडणूक जिंकण्यासाठी बूथ मॅनेजमेंट निर्णायक मानलं जातं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे जाहीरपणे भाजपच्या इशाचं श्रेय बूथ मॅनेजमेंटला देतात आता हे बूथ मॅनेजमेंट आणखीन बारकाईने व्हावं यासाठी मंडल प्रमुखांची संख्या वाढवण्यात येणार आहे मात्र यामुळे अंतर्गत कलाची शक्यता आहे का एकापेक्षा अधिक मंडल प्रमुख नेमल्याने गटबाजीचा धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे ले ले दे या निर्णयाचं समर्थन करताना भाजपकडून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून करण्यात आलेल्या रचनेचा हवाला देण्यात येतोय महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे असले तरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने कामाच्या सूक्ष्म नियोजनासाठी या जिल्ह्यांची एकशे पंचवीस महानगरांमध्ये विभागणी केली आहे भविष्यात भाजपकडून राज्यातील विधानसभा मतदारसंघाची देखील मंडल प्रमुखांची वाढ करून अशीच फोड करण्यात येणार आहे आता भाजपने यासाठी नोंदणी अभियान सुरू केलंय भाजपच्या राज्यात दीड कोटी सदस्य नोंदणीचं लक्ष आहे आतापर्यंत एक कोटी बेचाळीस लाख सदस्य नोंदणी झाल्याचा दावा करण्यात येतोय आगामी काळात प्रमुखांची संख्या वाढवून ही सदस्य नोंदणी आणखीन वाढवण्याचा भाजपचा प्रयत्न असणार आहे सुमारे बारा कोटीवर लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्रात दीड कोटी सदस्य लक्ष करण्याचं भाजपने ठेवलंय सर्वसामान्यांना पक्षाशी जोडण्याचे प्रयत्न आहेत सदस्य नोंदणीसाठी मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार केला जातोय त्यासाठी मोबाईल क्रमांक देखील प्रसारित केले आहेत बूथनिहाय नियोजन करण्यात आलं आहे पक्षाची महाराष्ट्रात एक लाख बूथ असल्याचा दावा पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने केलाय प्रत्येक बूथला दोनशे सदस्य नोंदणी करण्याचं उद्दिष्ट दिलंय तर या बूथ नोंदी संघाची काय भूमिका आहे पुण्यातीलच नाही तर राज्यातील आणि देशातील भाजपच्या विजयाला पक्षाचे शक्तिमान संघटन कारणीभूत आहे हे खरंच आहे महाराष्ट्रात आणि पुण्यातही यावेळी त्याला सरकारी योजनेचं पाठबळ मिळाले त्याशिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिकाही प्रभावी ठरली आहे या सर्व गोष्टीतून हा दैद्यमान विजय साकारला गेलाय आर एस एस चे पाठबळ आणि कार्यकर्त्यांच्या संवादात झाल्यानंतर कोणतीही कामे कार्यकर्ते राजखोषणे मान्य करतात यावेळी राबवलेलं काम म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने राबवलेली प्रबोधन मोहीम स्वयंसेवक कोणत्याही पक्षाचे नाव घेता घरोघर संपर्क साधून मतदानाचं आव्हान करत होते मात्र त्यांनी नाव घेतलं नाही तरी मतदान कोणाला करायचं राष्ट्रीय प्रश्नांवर कोण काम करताय हे सांगण्याची त्यांना गरज नव्हती पण त्यांच्या मतदान करण्याच्या आव्हानामुळे यावेळी मतदानाचा टक्का देखील वाढला आणि भाजपला यश मिळवता आलं यात संघाची मतनिर्णायक ठरली आहेत या भूतमंडळाच्या निर्णयामुळे भाजपमध्ये अंतर्गत गटबाजी वाढेल की संघटन करण्याचा भाजपचा आकरा वाढेल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतर पेजला फॉलो करा